दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विविध दोनशे चौवेचाळीस संवर्गांचा समावेश असलेल्या नऊ हजार सोळा पदांच्या सुधारित आकृती बंधास दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रोजी महासभेने आराखडा सादर केलाय. शहरातील लोकसंख्या वाढत असताना देखील दुसरीकडे गेल्या चोवीस वर्षात नोकर भरती झाली नाही. त्या अनुषंगाने नव्या आकृतीबंधात जुन्या आकृतीबंधातील सहाशे बासष्ट पदे कालबाह्य ठरवण्यात आली असून एक हजार नऊशे छप्पन नवीन पदांचा समावेश करण्यात आलाय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेच्या आधीच हा प्रस्ताव शासनाला पाठवला जाणार असून शासनाने मंजुरी दिल्यावर जम्बो नोकर भरती करण्यात येणार आहे. सेवानिवृत्त व स्वेच्छानिवृत्तीमुळे शासनाने चौदा फेब्रुवारी रोजी आकृतीबंधासाठी पस्तीस टक्के स्थापना खर्चाची अट शिथिल केली होती. त्यासाठी डिसेंबर अखेरपर्यंतची मुदत देण्यात आली होती. त्यामुळे पालिकेत उर्वरित पदांसाठीची आवश्यक नोकर भरतीची प्रक्रिया सुरू झाली आहे. दरम्यान एकोणपन्नास विभागांनी आपल्याकडे उपलब्ध मनुष्यबळ आणि आवश्यक मनुष्यबळाचा आकडा प्रशासनाकडे सादर केल्यानंतर प्रशासनाकडून हा सुधारित आराखडा महासभेवर सादर करण्यात आला असून त्याला महासभेनं मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता नोकर भरतीचा मार्ग मोकळा होणार आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.